सदर अनुभव हा मला अशोक हंडे यांच्या आईने सांगितलेला आहे. त्यांची आई म्हणजेच इंदुबाई हंडे. त्यांनी तरुणपणात हा अनुभव स्वतः अनुभवला आहे आणि त्यांच्याच तोंडून त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. मी आशा करतो की तुम्हाला हा अनुभव आवडेल. तर पुढील गोष्ट ही एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आसपास सांगलीतील बांभावडे येथे घडली होती. अशोक हंडे यांचे वडील धोंडीबा साखर कारखान्यात कामाला होते आणि आई थोडीफार दुसऱ्यांच्या शेतात काम करायला जात होती, जसे की दुसऱ्यांच्या शेतात धान्याची पेरणी करायला, कापणी करायला इत्यादी कामासाठी. त्या बदल्यात त्यांना काही मोबदला म्हणून काही पैसे तसेच धान्यसुद्धा मिळत होते. त्यामुळे त्या कधीतरी घरखर्चाला हातभार म्हणून हे काम करत होत्या. खरंच त्या वेळच्या बायका शेतात जेवढ्या राबत असत, कष्ट करत असत, ते आजकालच्या मुलींना क्वचितच जमते. शारीरिक कष्ट अपार असल्याने त्यावेळच्या बायका शरीराने सुद्धा काटक आणि धडधाकट असायच्या. अशोक हंडे यांच्या गावचे घर तसे लहान होते. घरात ते आई वडील, एक लहान भाऊ राहत होते आणि त्यांची परिस्थिती सुद्धा बेताची होती. तर इंदुबाई दिसायला काळ्या सावळ्या, उंच आणि बारीक अंगकाठी, पण तेवढ्याच मजबूत आणि भूताखेतांना न घाबरणाऱ्या अशा आहेत. तर तेव्हा नुकताच हिवाळा सुरू झाला होता, त्यामुळे त्यांना आता बऱ्यापैकी शेतात कामं मिळत होते. एक दिवस त्यांना असेच त्यांच्या गावातील सावकाराने ज्वारीच्या पिकाची कापणी आणि झोडणी करायचे काम दिले होते. त्यामुळे त्या जाण्याची तयारी करत होत्या. पण एकच गोष्ट त्यांच्या नवऱ्याला म्हणजे धोंडीबाला खटकत होती, ते म्हणजे हे काम रात्रीचे करावे लागणार होते, कारण दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना ते धान्य गावोगावी पोचवायचे होते. तर इंदुबाई निघायची तयारी करत होत्या. त्या नेहमी नऊवारी साडी आणि खणाची चोळी एकदम चापून नेसत असत. संध्याकाळ होत आली होती आणि हिवाळा असल्याने वातावरण अगदीच गार होते. घराबाहेर थंड हवा सुटली होती. इंदू, म्या काय म्हणतो, आज नाही गेलीस तर चालणार नाही का? नाही म्हणजे आज पौर्णिमा आहे ना व, आणि तू आज जिकडं जातेस ती शेताकडली जागा पण वंगाळ आहे. धोंडीबा आपल्या परीने इंदुबाईंना समजावण्याचा प्रयत्न करत होते, कारण त्यांनासुद्धा काळजी लागून राहिली होती. अव हिता माणसांना काम मिळतात आणि आपल्याला चालून काम आलंय, मनुष्याने चाललं नवं, आणि माझ्या जोडीला पाच सहा बायका आहेत की, तुम्ही कशाला काळजी करता? इंदुबाई डोक्यावरचा पदर सावरत म्हणाली.
अगं तसं नव्हं, पण जिकडं चाललीस ती जागा बरी नाही. लय ऐकले काय बाय त्याच्याबद्दल, म्हणून म्हणलं नका जाऊस, उगा जीवाला घोर. धोंडीबा म्हणाले. अव हे काम झालं म्हणजे ज्वारीचे चार कणसं पण मिळत्या, तुम्ही उगाच लय विचार नका करू. असं म्हणत इंदुबाईने डोक्यावर शिदोरीत पिठला आणि भाकरी घेतली आणि पदर खोचून जायला निघाली. इंदू थांब वाईच, धोंडीबा म्हणाले आणि इंदुबाईंना हातात एक लिंबू दिलं आणि त्याबरोबर त्यांच्या कुलदैवताचा गुलाल दिला. तसे इंदुबाईने एक नजर धोंडीबा यांच्याकडे टाकली. अव हे काय आता, याची गरज नाही, इंदुबाई हनोटीवर हात ठेवून म्हणाल्या. आता नाही म्हणू नगस, ठेव तुझ्याकडं, कामाला येईल. धोंडीबा म्हणाले. तसे इंदुबाई कमरेला गुलालाची पिशवी खोचू लागल्या आणि त्यांनी टोपलीत निंबू टाकलं व तशाच घराबाहेर पडल्या. इंदुबाई संध्याकाळी वाट काढत पायी शेताकडे निघाल्या होत्या, जिथे आणखी काही बायकासुद्धा येणार होत्या. आता संध्याकाळचे जेमतेम आठ वाजत आले असतील. आकाशात काळे ढग जमा झाले होते आणि अंगाला बोसरी थंडी टोचत होती. थोड्या पैशासाठी मोलमजुरी करणाऱ्याला आयुष्यात खूप खस्ता खाव्या लागतात, कारण त्यांचे त्यावरच घर चालते. इंदुबाई काही वेळातच शेतात पोहोचल्या आणि त्यांनी डोक्यावरील शिदोरी खाली ठेवली. समोर लांबच लांब ज्वारीचे पीक होते, जे वाऱ्यावर डुलत होते. तशा सहा बायका तिथे जमा झाल्या. तिथे काही कामगार लोकांनी आधीच पिकाची कापणी केली होती व ज्वारीचे कणसं एका बाजूला जमा केले होते. त्यातील एका कामगाराने धान्य चाळायची मशीन तिथे शेताच्या कडेला लावली होती. शेताच्या समोरच माळरानाची जमीन होती आणि थोडं पुढे गेल्यावर खाली पाण्याचे खोलवर डबके साचले होते. इंदू वहिनी, आम्ही सर्व कामगारांनी ही पिकाची कापणी केली आणि ही कणसं बघा बाजूला ठेवल्यात. तुम्हानी आता फक्त ती झाडून बाजूला ठेवायची आहे, एक कामगार म्हणाला. होय होय समजलं, चला का बायांनो, कामाला सुरुवात करा, आधीच लय वेळ झालाय. इंदुबाईच्या बोलण्यावर सर्व बायकांनी पदर खोचून कामाला सुरुवात केली. त्या सर्वजण ती ज्वारीचे कणसं एका मोठ्या चटईवर झाडून टाकत होत्या. मग त्यातील काही बायका आणि पुरुष मंडळी ते कणसं मशीनमध्ये टाकत होत्या. अशा प्रकारे त्यांचे कामं बऱ्याच वेळापर्यंत सुरू होते. आता रात्रीचे अकरा वाजत आले होते, त्यामुळे सर्वांच्या पोटात कावळे ओरडू लागले होते. म्या काय म्हणते वहिनी, अगोदर आपण जेवून घेऊ दोन घास, मग काम करत बसूया. त्यातील एक बाई म्हणाली. होय, मला पण कवापासून भूक लागली आहे, इंदुबाई म्हणाल्या. तशा सर्व बायका जेवायला बसल्या. पुरुषांना वाटून दिलेले काम झाले होते, त्यामुळे त्यांना आता थांबून काही फायदा नव्हता, म्हणून ते घरी गेले आणि आता फक्त सहा बायका थांबल्या होत्या. तसे काही वेळात चंद्राच्या शीतल छायेखाली सर्व बायका गप्पा मारत जेवत होत्या.
जेवण झाल्यावर त्या परत कामाला सुरुवात करू लागल्या. त्यांना कसेही करून सकाळ व्हायच्या आत हे काम पूर्ण करायचे होते. आकाशात काळ्या ढगांच्या मध्ये पौर्णिमेचा गोलाकार चंद्र एकदम उठून दिसत होता, ज्याचा लख्ख चंद्रप्रकाश पडला होता. रात्रीचे एक वाजून गेलेले, त्यामुळे सगळीकडे एक भयान शांतता होती. रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती आणि आता फक्त त्या मशीनचा आणि बायकांच्या कुजबुजण्याचा आवाज येत होता. तसा काही वेळात त्या बायकांच्या कानांवर पंजनाचा छुमछुम असा आवाज पडू लागला. इंदुबाई या मान खाली घालून कणीस स्वच्छ करण्याचे काम करत होत्या, त्यामुळे त्यांचं आजूबाजूला लक्ष नव्हतं. तसे त्यांच्यातील एक बाई मान वर करून पाहू लागली आणि तिने एक मोठा आवंडा गिळला. पायात घुंगरांचे पैंजण, अंगावर हिरवीगार साडी, नाकात नथ, साधं शृंगार आणि केसात गजरा घालून पाच बायका एकामागे एक येऊन तिथे उभ्या राहिल्या. त्यांचा चेहरा मात्र फार विद्रूप होता आणि खास करून पाय उलटे होते. तशी आता सर्वांची चांगलीच घाबरगुंडी उडाली. कोणाला कुठे जावे ते समजत नव्हते. त्या सर्व बायकांमध्ये फक्त इंदुबाई तेवढ्या निडर होत्या. वहिनी, अव वर बघा की कोण आहे ते, मला लय भ्या वाटताय, त्यातली एक बाई इंदुबाईला म्हणाली. तशी इंदुबाईने न घाबरता मान वर केली, पण त्यांना समोर कोणीच दिसत नव्हतं. काय ग, कुठं कोण आहे? मला तर कोणीच दिसत नाही, इंदुबाई नजर आजूबाजूला फिरवून म्हणाल्या. वहिनी, या पाच समोर बायका उभ्या आहेत, तुम्हाला दिसत नाही आहे? ती बाई पुन्हा एकदा म्हणाली. पण इंदुबाईला तिथे कोणीच दिसत नव्हतं, पण बाकी बायकांना बरोबर दिसत होतं. आणि त्या पाच बायका हडळ असणार ते समजायला इंदुबाईला वेळ लागला नाही. आणि त्या हडळ आता त्या बायकांकडेच एकटक बघत होत्या. त्यामुळे भीतीने आता सर्वांची वाचा गेली होती. सर्व बायकांना दरदरून घाम फुटला होता. जिथं हायसा तिथंच बसा सर्वांनी आणि अजिबात हलू नका. गपगुमानं माल खाली करून ठेवा आणि आपलं काम करा, इंदुबाई इतर बायकांना हळूच म्हणाल्या. पण त्या हडळीमुळे बाकी सर्वांची चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. असे दोन तास सुरू होते आणि त्या हडळी तिथून हलतच नव्हत्या. आता जसे रात्रीचे तीन वाजले, त्या हडळीच्या जाण्याची वेळ झाली होती. तशा त्या हडळी तिथून पाऊल उचलू लागल्या आणि एक एक करून आल्या तशा माघारी जायला लागल्या. तशा इंदुबाईंनी मोठा श्वास घेतला आणि कमरेला खोचलेला गुलाल काढून त्यांनी तो हवेत उडवला. सिंदोबाच्या नावानं चांग भलं, आजीच्या बोलण्यावर सर्व बायकासुद्धा सुरात म्हणाल्या. तशा त्या हडळी अचानक निघून गेल्या. हे दृश्य सांगताना सुद्धा इंदू आजीच्या अंगावर काटा आला होता. इतका भयानक प्रसंग त्यांनी अनुभवला होता.
चला बायांनो, आता आपल्यावरचे संकट टळले, आता घाबरायचे काही कारण नाही, इंदुबाई म्हणाल्या. तशा सर्व बायका त्यांचे आभार मानू लागल्या आणि काही वेळात पहाट होते तसे ते आपापल्या घरी जायला निघाल्या. आजींनी घरी येऊन सर्वांना घडलेला प्रसंग सांगितला आणि आज त्यांनी देवाचा गुलाल आणला होता म्हणून त्या वाचल्या होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या डोळ्यात एक पांढरा तीळ आहे, ज्याला कदाचित कुर्मा म्हणतात, त्यामुळे त्यांना कधीच भूतखेत दिसले नाही. मित्रांनो, हा satya anubhav तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.